नमस्कार, मी Sakharam Bobade padegaonkar. सध्या आम्ही माखणी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावी आहोत. आज 16 जुलै 2025 अशी तारीख आहे. आमच्यासोबत आहेत आमचे मित्र मार्गदर्शक आव्हाड सर आणि आव्हाड मॅडम हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर गेल्या 25 वर्षापासून आमचे मित्र असलेले नंदकुमारजी सिसोदिया, तर यांना यांच्या मॅडम जे आहेत मालती मॅडम यांना
rheumatoid arthritis.
Rheumatoid Arthritis असा वेगळाच आजार आहे.
arthritis.
आणि मला सांगायला आवडेल की यांना आजाराचे नाव एवढे पाठ झाले की एखाद्या डॉक्टरला सुद्धा पाठवणार नाहीत एवढे पाठ झाले आहेत. म्हणजे यांच्याकडे एवढा मोठा साठा आहे, आजाराचा साठा. तर गेल्या 20 वर्षापासून हे वेगवेगळ्या आजारानं या त्रस्त आहेत. हे सांगणारच आहेत की नेमकं काय काय होत होतं. आणि मग आदिलाबाद असेल, नांदेड असेल, पुणे असेल, संभाजीनगर, परभणी असे सर्व दवाखाने करून करून थकले. जवळपास नाही म्हणलं तरी बी एक जवळपास 7,000 रुपये कमीत कमी महिन्याचा यांचा मेडिसिनचा खर्च आहे, कमीत कमी, परिस्थिती नसताना पण.
खर्च 7,000पेक्षा जास्त.
तर मी तर यांना एक दिवशी मागं बोलत बोलत म्हणलं की एवढ्या पैशामध्ये दुसरी बायको आली असती, म्हणजे एवढे पैसे यांचे या दवाखान्यामध्ये गेलेले आहेत. तर मग हे करत असताना आम्ही यांना सुचवलं की बाबा हे जे आपले माय लाईफस्टाईलचे जे प्रोडक्ट आहेत ऑन अँड ऑन एलिमेंटचे, तर हे प्रोडक्ट घेतल्यानंतर हा 100% आजार दुरुस्त होईल असा त्यांना आम्ही विश्वास गेल्या 2 वर्षापासून देत नव्हतो, पण योग येत नव्हता. आणि मग गेल्या महिन्यापूर्वी, 1-1.5 महिन्यापूर्वी यांना आपण पहिला डोस दिला, जो की कवचप्रास, लिवागेन आणि स्पिरुलिना गोल्ड प्रोटीन पावडर हे प्रोडक्ट दिले. आणि हे प्रोडक्ट दिल्यानंतर अवघ्या 2-4 दिवसातच यांना बरं वाटायला लागलं. म्हणजे ज्या आजारासाठी यांनी दवाखान्यामध्ये लाखो रुपये घातले आणि लाखो ताससुद्धा घातले, म्हणजे 10-15 वर्षे घातले दुरुस्त होण्यासाठी, परिस्थिती नसताना सुद्धा घातले, म्हणजे खरोखर यांचं कौतुक करायला पाहिजे. तर असं असताना सुद्धा त्यांना आजार पूर्णपणे राहणं वेगळं, पण साधा रिलीफ पण मिळत नव्हता. पण आपल्या प्रोडक्टनं लगेच रिलीफ मिळायला लागला. लगेच 10-15 दिवसांना औषध सुरू, आपले प्रोडक्ट घेतल्यानंतर, औषध घेतल्यानंतर तर बऱ्यापैकी घरचे पण कामं करायला लागल्या. अशी ही परिस्थिती आहे, यांनी मला सांगितलेली माहिती आहे. आता आपण यांनाच विचारूयात की नेमकं काय काय झालं तर काय नाही. तर सर, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
मी नंदकुमार सिसोदिया, राहणार प्रॉपर माखणी. माझा मोबाईल नंबर 9921188966.
तर आता मी सरांना काही प्रश्न विचारणार आहे, ते उत्तर देतील आणि त्यांना जी काही माहिती सांगायची असेल ती पण सांगतील. तर सर, हे सांगा की हा जो प्रॉब्लेम आहे तो हा किती वर्षापासून होता?
हा प्रॉब्लेम 2011पासून क्रिएट झाला आणि एक जनरली 2015मध्ये हा rheumatoid arthritis आहे, म्हणजे हा संधिवात. आणि संधिवात हा अत्यंत दुर्मिळ रोग आणि त्यातल्या त्यात याच्यामध्ये 70 ते 80% हा रोग महिलांमध्ये आढळतो. पुरुष मंडळीमध्ये 20% प्रमाणपर्यंत हे प्रमाण असतं. म्हणजे समजा 1 लाख जर पुरुष असतील तर जास्तीत जास्त त्याच्यामध्ये 2000 पुरुषाला हा रोग असू शकतो, पण महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आहे. आणि हा रोग ॲलोपॅथीमध्ये जे माझ्या हातामध्ये फाईल आहे डॉक्टर अमोल राऊत सर हे हिंदुजा हॉस्पिटलचे या रोगाचे एक्सपर्ट तज्ज्ञ आहेत. या अगोदर मी अरविंद चोप्रा सर पुणे, जे की rheumatoid arthritisचे महाराष्ट्रातले प्रसिद्ध डॉक्टर आहेत. सर्वच डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की आमच्या औषधाने हा रोग नियंत्रित राहील पण समूळ नष्ट होणार नाही. माझे फार जुने मित्र यांनी या ऑन अँड ऑन प्रॉडक्टबद्दल मला माहिती दिली आणि त्यांच्या सांगण्यामुळे मी काहीसा इम्प्रेस झालो. त्यांचा एकच मुद्दा होता की आत्तापर्यंत तुम्हाला डॉक्टरांनी जे औषध दिले ते रोग दुरुस्त करण्यासाठी दिले, तुमची इम्युनिटी वाढवावी, रोग प्रतिबंधक शक्ती वाढवावी म्हणून त्यांनी काय दिलं, तर डॉक्टरांनी मला काहीच दिलेलं नव्हतं. त्या अनुषंगाने त्यांनी ऑन अँड ऑन कंपनीचा हा स्पिरुलिना कॅप्सूल, तदनंतर हे
कवचप्राश,
कवचप्राश, एक प्रोटीन पावडर, सर नाव त्याचं हां प्रोटीन पावडर आणि या सर्व गोष्टीचा दुष्परिणाम लिव्हरवर होऊ नये म्हणून हे लिव्हरला प्रोटेक्शन देणारं सायरप.
प्रोटीन पावडर, न्यूट्रीलाईफ.
त्याचबरोबर ज्या व्यक्तीला थोडासा ताप असतो किंवा असे रोग असतात, असे व्यक्तीच्या दातावर हिरवटपणा येणे, मुखदुर्गंधी होणे हे प्रॉब्लेम असतात, म्हणून त्यांनी आम्हाला रेड पेस्ट, हे रेड पेस्टसुद्धा दिलेलं आहे. आणि मी निश्चितपणे पूर्ण आत्मविश्वासाने एवढं सांगू शकतो की या औषधाच्या किमतीचा आणि रोगाचं जर कम्पॅरिझन केलं तर अत्यल्प रुपयामध्ये किंवा अत्यल्प खर्चामध्ये हा माझा पेशंट खूप व्यवस्थित झालेला आहे. आज हा 12 लिटर पाण्याची बकेट उचलू शकतो, धुणं धुवू शकतो, झाडलोट करू शकतो, स्वयंपाक करू शकतो. याच पेशंटची वेणी घालण्यासाठी मला स्वतः काम करावं लागत होतं, ब्लाऊज घालणे काढणे हे मला काम करावं लागत होतं. आज ही स्वतःचे काम स्वतः करीत आहे. धन्यवाद and on and on company.
चालू राहू, चालू राहू.
आणि तदनंतर विशेष धन्यवाद आमच्या मित्रांना, त्यांच्या टीमना, त्यांच्या सिनियर्सना. बोला सर.
तर सर, अगोदर कोणत्या कोणता त्रास होता, म्हणजे काय काय लक्षणं जाणवत होते ह्याचे?
लक्षण असे होते, शरीराचे जेवढे सांधे आहेत, like as a finger, wrist, elbow, याच्यावर एक वातावरणाच्या बदलानुसार सूज यायची, लालवटपणा यायचा आणि भरपूर वेदना व्हायच्या. तदनंतर थोडासा ताप राहायचा अंगाला, अनिद्रा आणि अशक्तपणा, खूप अशक्तपणा जाणवायचा. तर आता हे जे जॉईंट आहेत, हे जॉईंट आज हे जॉईंट यांना जर मालिश जरी केली किंवा असं प्रेस जरी केलं तरी हे दुखत नाहीत. हे चांगल्या प्रकारे वर्क करतात. करून दाखव वर्क, असं हे वर्क करतात.
हे हाताशी वगैरे.
नव्हती.
हे हात असे वर होत नव्हते, आता हात वर वर होत आहेत. याचा अर्थ थोडे थोडे रामदेव बाबाचे हे भक्त होत आहेत. ओके.
तर तुम्हाला सर, तुम्ही सांगा मॅडम की तुम्हाला काय काय लक्षण जाणवत होते, काय काय त्रास होता, काय काय करता येत नव्हतं, काय काय करत होता?
काय काय नाही, पीठ चुरता येत नव्हतं, भाजी चिरता येत नव्हती, धुणं धुता येत नव्हतं. अशी हे बोटं वाकत नव्हते ना.
शेताकडे गेलतात का कधी?
नाही.
आणि आता हे औषध घेतल्यानंतर गेलात का शेताकडे?
नाही नाही, शेताकडे म्हणजे डिलिव्हरी झाली आणि हे म्हणजे कामे सरतच नाहीत ना.
हां हां बरोबर. पण घरचे कामं करायला आता मग शक्ती आली तुम्हाला?
हो, डाळ पाखडणं, चाळणं, मी अर्धा क्विंटल हे चाळले, हरभरे चाळले.
बरोबर.
<laughs>
आणि हे काम, हे औषध सुरू करायच्या अगोदर तुम्ही करू शकत नव्हता का
नाही करू शकत नव्हतं मी. नाही का 2 तांबे पाणी बी नेऊ शकत नव्हतं.
अगोदर?
मला न्यायचं म्हणलं की मला दम होत नव्हता, मला वाटायला हे आता इथंच टाकून द्यावं.
आता या औषध जवळपास 4-5 महिन्यापासून तुम्ही
नाही, एकच महिना, एकच एकच एकच
नाही, 4-5 महिने कशाचे आले,
आपले हे
बरं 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 अगोदर बी
एकच एकच एकच.
तिसरा महिना,
घेतली ना. बरं बरं बरं.
नाही नाही नाही, पहिलाच महिना, दुसरा महिना आहे,
तिसरा महिना सर, दुसरा महिना
दुसरा महिना.
दुसरा.
बरोबर आहे.
आता हे तुमचं एक 10-20 पावला टॉयलेट आहे, इथं तरी जाऊ शकत होतात का तुम्ही अगोदर?
नाही ना, मला काठीच नाही म्हणायची, हाताला धरून पडशील.
अगोदर. तर बघा मित्रांनो, हे औषध घ्यायच्या परिस्थिती अशी होती की 10-20 पावलावर यांचं बाथरूम टॉयलेट आहे, तिथं ह्या जाऊ शकत नव्हत्या किंवा काठीला धरून न्यायचे किंवा लेकरू असेल तर कोणाचं न पकडून न्यायचं.
नव्हतं.
इथं साधं चुलीवर जाऊ शकत नव्हत्या, स्वयंपाक करू शकत नव्हत्या. पण आता ह्या सर्व करत आहेत आणि ह्या सर्व गोष्टी ह्या आनंदानं सांगत आहेत. त्यांच्या पायावरली हातापायावरली सूज पण, हां, पहिले असे पाय असे असे सुजायचे, हां, तर ती सुजन पण पूर्णपणे कमी झालेली आहे.
सुजन गेली का? इथं सुजन किती होती?
आणि आमच्या मित्राच्या मागची ही साडेसाती कमी होत आहे, ह्याचा आम्हाला पण भरपूर आनंद होत आहे. यांना शुभेच्छा आहेत आणि ही औषधं यांनी वेळेवर घ्यावेत. आम्ही यांना गॅरंटी दिलेली आहे की एक वर्ष घेतायत, एक वर्ष, तर एक वर्षामध्ये तुमच्या मागची ही साडेसाती दवाखान्याची 100% निघून जाणार आहे, असा शब्द, असा विश्वास आम्ही यांना देत आहोत. आणि असा प्रॉब्लेम कोणाला असेल, अख्ख्या संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात तिथपर्यंत आमची सेवा द्यायची तयारी आहे. असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला थेट कॉल करू शकता. माझा मी परत मोबाईल नंबर सांगतोय, 9511922000. तुम्ही परभणी जिल्ह्यामध्ये कोणाला पण आमचं नाव विचारू शकता आणि आमची माहिती घेऊ शकता. तर परत एकदा आपण पेशंटचं नाव आणि नंबर घेऊया. सर, तुमचं नाव आणि नंबर आणि बाकीची माहिती सांगा तुम्ही. चालू.
मी नंदकुमार सिसोदिया, राहणार माखणी. माझा मोबाईल नंबर 9921188966. सध्या पेशंटला ॲलोपॅथीचे औषधसुद्धा चालू आहेत आणि ॲलोपॅथीमध्ये TFCT NIB 11 mg ही गोळी 100 रुपयाची एक गोळी आहे. साज, लेफ्नो, आयसोनोल आणि क्युराबे DSR या तदनंतर इटोआ MR या गोळ्याचा ॲव्हरेजली 192 रुपये प्रति दिवस हा खर्च आहे. हा खर्च जवळपास आज संपुष्टात आमचा आलेला आहे. पुनश्च एकदा ऑन अँड ऑन कंपनीला धन्यवाद.
जे माझे मित्र आहेत Bobde sir,
आवड sir.
Awhad sir, Awhad madam यांनाही धन्यवाद. त्यांनी अशीच रुग्णसेवा करावी व रुग्णांनी या औषधीचा जास्तीत जास्त वापर करावा असं मी आपणासाठी रिकमेंड करतो. धन्यवाद.
हं.